महिलांचे सक्षमीकरण आणि महिलांच्या सर्वांगीण विकासाचा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून शासनाकडून अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात येत असून जिल्ह्यातील महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन उपसभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य आमदार डॉक्टर नीलमताई गोरे यांनी आज अलिबाग येथे केले. अलिबाग येथील होरिझन हॉल येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा पुष्प दुसरे कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी, आमदार भावनाताई गवळी, श्रीमती मीनाताई कांबळी, शीतलताई म्हात्रे, ज्योतिताई वाघमारे, श्रीमती कलाताई शिंदे, श्रीमती शिल्पाताई देशमुख, श्रीमती मानसीताई दळवी, संजीवनी नाईक, तृप्ती पाटील यावेळी उपस्थित होत्या. यावेळी श्रीमती गोरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा राज्य शासनाचा क्रांतिकारी निर्णय आहे. महिलांचे आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. जिल्ह्यात या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी सुरू असून जिल्ह्यातील महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. महिलांनी इतर कुणाकडूनही अर्ज भरून घेऊ नयेत, केवळ शासकीय यंत्रणेकडून अथवा स्वतः ऑनलाईन अर्ज भरावेत. शिवसेना प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकच राहणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महिलांना आर्थिक व सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. राज्य शासनामार्फत महिलांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्या योजनांचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी बोलताना सांगितलंय.
महिलांचा सन्मान करण्याच्या बरोबरच अनेक जण त्याच्याबद्दल गैरप्रचार करतायत. गैरप्रचार हा तर महिलांना फसवण्यासाठी नेहमीचा ठरलेला असतो. काही वेळेला तर मी पाहिलेलं आहे की अगदी आपण व्यवस्थित जरी कपडे घालून गेलो असलो तरी सुद्धा एखादीचं मत आपल्याबद्दल चांगलं नसेल तर ती काय म्हणते, तुझ्या साडीवर डाग पडलेला आहे. मगाशी भावना त्यांनी सांगितलं, कारण डाग वगैरे काही नसतो, पण आपण येण्यासारखं शोधत असतो कुठे डाग पडलाय म्हणून. त्यामुळे विरोधक जे आहे टीका करणारे, ते म्हणजे मला असं वाटतं की ते माशामधला काटा आहे, एक तर खाऊन टाकलं पाहिजे किंवा बाहेर काढलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे लोकांना दिशाभूल करण्याचं काम सातत्याने विरोधकांकडून होत जात असतं. आणि महिलांची शक्ती आज शिवसेनेच्या बरोबर उभी राहते म्हटल्यावरती बऱ्याचशा लोकांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे. मला तर असं कळलेलं आहे की काही पक्षांनी मुद्दामून महिलांकडून फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि ते फॉर्म भरल्यानंतर आम्ही सरकारकडे देतो असं सांगून ते न देता मग महिलांना फसवण्याची शक्यता आहे की फॉर्म जे आहेत ते तुमचे दिले पण कुठे बाहेर दिले, तुमच्या शिंदे साहेबांनी दिलेच नाहीत म्हणून. तर मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की तुमच्याकडे त्या फॉर्मचे ऑनलाईन पावती नंबर जे काही असेल ते तुम्ही जपून ठेवा, कुठेतरी एखाद्या डायरीत लिहून ठेवा. काही लोक आपण ऑफिसमध्ये ठेवतो पण तरी तुम्हाला पण माहिती असू दे की मी नक्की फॉर्म कुणाच्या मार्फत भरलेला आहे. काही ठिकाणी लोक वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये फॉर्म भरतायत आणि तो फॉर्म भरल्यानंतर हे तीन हजार रुपये तर सुरुवात आहे.
आपण जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला जातो तर पहिल्या पाच पायऱ्या चढतो तशा या पाच पायऱ्या आहेत. अजिबात मनामध्ये असं आणू नका की पुढे काय होणार आहे. जसं रेशन आपल्याला कायम मिळत आलं इतकी वर्ष, तसं शिंदे साहेब आणि शिवसेना जोपर्यंत आम्ही राजकारण करत राहणार, जिवंत असेपर्यंत, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत शिवसेना स्वतःच्या वचनाला जागणार आहे. आणि त्यामुळे.
पण खऱ्या अर्थाने ही योजना सर्वसामान्य माझ्या भगिनीपर्यंत पोहोचली पाहिजे. याच्यासाठी जिल्हा कार्यालय असेल, बचत गट असेल, विविध संस्था असतील, या खऱ्या अर्थाने निलमताई खूप कार्यरत आहेत. आता आपण हातपेढी संख्या बघितली, पण अजूनही काही आपल्या महिला फॉर्म अपडेट करायला अजून करायला पाहिजे. माझी विनंती आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत याची डेडलाईन आहे. त्याच्या अगोदर ती ज्या उर्वरित महिला राहिल्या असतील त्यांनी आपापल्या पद्धतीने फॉर्म आपल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अपडेट करून घ्या, की जेणेकरून याचा खऱ्या अर्थाने लाभ मुख्यमंत्र्यांनी जसं घोषणा केली की रक्षाबंधनच्या अगोदर ती तुमच्या अकाउंटला दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये जमा होतील आणि निश्चित जमा होतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने महिलांना प्रगतीवर नेण्यासाठी निश्चित आहे.